देशाबरोबरच रत्नागिरीमध्ये देखील रामनवमीचा उत्साह दिसून आला. रत्नागिरी शहरातील श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यामध्ये महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. रत्नागिरी आणि आसपासच्या तरुण तरुणी, आबालवृद्ध या भक्तिमय वातावरणामध्ये दंग झाल्याचं या ठिकाणी दिसून आलं. एक वेगळंच चैतन्य यावेळेला सर्वांच्या चेहऱ्यावर झळकत होतं. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
अयोध्येचं वर्णन असे केलंय, त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, म्हणजे समृद्धीचं वर्णन केलं. मधून वाहती मार्ग समांतर. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे प्रश्न नव्हता, रस्ता दिसत होता. त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर. समांतर म्हणजे काय हो? लोक नाकासमोर चालत होते म्हणून मार्ग पण
my Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.